आता हे मुळात आम्हाला माहिती ज्या वेळेला आम्ही टीव्हीला पेपरला जाहिराती सगळ्या कटआउट लावलेल्या पाहिल्यानंतर आम्हाला कळलं त्याचा ते कोणाला तेवढा उलगाडा झाला नाही परंतु हरकत नाही आहे शिवाजी महाराजांना जर पुष्प पुष्पांजली वाहत असतील तर वाईट काय चांगली बाब आहे ना की शिवाजी महाराजांना त्यांनी पुष्पांजली वाहिलेली आहे की त्यांनी इतर कोणाला वाहिलेली नाही तर बघा आता मी इथं आलेलो कार्यक्रमाला जे काय नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचं काम आमचं चालू आहे आणि ते काम आम्ही सरकारच्या माध्यमातून करतो आहे पंचनामे चालू आहेत पंचनामे झाल्यानंतर ते सुरू होतील कारण अतिवृष्टी ही कोणाच्या हातामध्ये काय राहिलेली नाही आहे तो नैसर्ग कधी काय करेल हे सांगू शकत नाही आता हे जे काय स्वागत केलेलं आहे ते आम्ही इथं आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर पहिलीच वेळ इथं मी आलेलो आहे आणि त्याच्यामुळे आमच्या ताईने आमच्या जिल्हा प्रमुख या सगळ्याच मंडळींनी जे स्वागत केले ते केले त्याबद्दल काय दुमत नाही लाद घालून बोलला का मला नाही माहिती परंतु मोठा माणूस आहे आपले छगन भुजबळ साहेब जर असं बोलला असेल तर ते बोलू नये असं आम्ही त्यांना सांगू शकतो परंतु हे वादिवाद न करता हे आरक्षण संपायला पाहिजे आता कुणबी समाजाची मंडळी मला वाटतं हे आणणार आहेत मोर्चा मुंबईला आण त्यांची तयारी चालू आहे आता हे ज्या अगोदर मराठा समाजाचा झाला चा चा मग नंतर आणखीन कुठल्या समाजाचा होतोय का माहिती नाही ह्याच्यापेक्षा जे काय आम्ही सरकार बसलेलो आहोत हे तुम्हाला देणारे बसलेलो आहोत घेणारे नाही आहे आणि त्यासाठी सगळ्या समाजाला समान न्याय हक्क देऊन आम्ही वादिवाद लावणार नाही आणि आम्ही योग्य रीतीने या आरक्षणाला सामोरं जातो नाही नाही व्ही आय पी लोकांना लाईनीत उभं राहायला कंटाळा येतो ना मग त्यांनी पैसे भरावे त्यात काय मोठे नवल आहे जे सामान्य लोक आहेत ते बिचारे लाईनीमध्ये जातात येतात मग आमच्यासारखे व्ही आय पी लोकांना जर जलद पाहिजे आणि ते जर पाहिजे तर आम्ही पैसे भरले तर काय हे अरे खोल रे देवडणुका आमचे आता नेते मंडळी आमच्या सोबत आहेत ज्योतिताई असतील आमचे जिल्हा प्रमुख असतील आमचे भाज्या असतील आमचे आभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपर्क हे सगळी मंडळी आज याच ठिकाणी आहेत म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी आमची त्याला तयारी आहे आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती आणि तिथे एखादं काय पाठीपुढं असेल ते आम्ही सरकूया परंतु कोणी कोणाला एकदमच फाटव मारायचा प्रयत्न झाला तर मग तो विचार वेगळा होईल पण आत्ता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो सरकारची जबाबदारी आहे आणि ते आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्र्यांना आम्ही मंत्रिमंडळ आम्ही सगळी मंडळी ह्या काळजीमध्ये आहोत की कोणाचंही नुकसान न होता मग भले कुणबी समाजाचं असेल त्यांचं नुकसान न होतं मराठ्यांना द्यावं आदिवासींचं नुकसान न होता धनगर समाज किंवा एकाही इतर समाज आहेत त्यांना द्यावं आम्हाला त्याबद्दल नाही आहे कुठल्याही समाजाचं अडचण करून आम्हाला दुसऱ्याला देऊ नये हे आमचं म्हणतात नाही ठीक आहे जितेंद्र आवड काय बोलतोय किंवा काय करतो आहे ह्याच्यापेक्षा जे, जे पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते अजून चालू आहे आणि आत्ता जे काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा जे काय सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेट आणि सातारा औन गॅजेट हे आत्ता जे काय ते काढतायत त्यातून जे काय असेल ते आम्ही काय वेगळं सांगतो वेगळं मागतो अशातला भाग नाही आमची हीच मागणी आहे इतर कोणावरतीही अन्याय न होता हे मिळावं हे प्रत्येकाची भाषा नाही ठीक आहे तर काय आहे जेव्हा ते स्वतः होते मंत्रिमंडळात किंवा आमच्यासोबत त्यावेळेला त्यांना काय दिसलं नाही आहे आता बाहेर पडल्यानंतर जनतेला आकर्षित करून घेण्यासाठी किंवा लोकांना आपलंच करण्यासाठी तुम्हाला काय ना काहीतरी सांगण्यासाठी हे वक्तव्य काही ना काहीतरी करत असतात सगळ्याच वक्तव्यांकडे गांभीर्याने घ्यावं असं मला वाटत नाही महादेव मा, कोळींचा भाग वेगळा हे आम्ही जाणू शकतो परंतु ओबीसीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे दिलेलं आहे मग त्यांना नोकरीमध्ये आहे शिक्षणामध्ये आहे राजकारणामध्ये आहे सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो क्या मला, की आम्हाला मिळतच नाही मिळणार आहे का नाही कधी होणार का हा भाग आहे पण ओबीसीला ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते आरक्षण चालू आहे हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काही अन्य अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय हे आत्महत्या करण्याचं असं नाही होणं व्हायला कुठल्याही समाजाचे असं असं आम्हाला वाटतं जसं आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही आत्महत्या करू नका काही नाही तरी मार्ग तोडगा काढू तसं आम्ही हा तोडगा काढायला बसलेलो आहोत की असं नाही की सरकार पळणार आहे त्यातनं तोडगा काढतो ना म्हणून मागच्या वेळेला जे काय आम्ही एकनाथ शिंदे साहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काढला आता देवभाऊ त्याच्यामध्ये ते तोडगा काढतायत काहीतरी आम्ही करतोय ना असं नाही ना की स्वस्त बसलोय लक्ष देत नाही तुम्ही काही करा असं नाही आहे आता काही राजकीय लोकांनी एवढ्या टोकाला समाजाला नेता कामा असं मला वाटतं शंभर टक्के आपलं म्हणणं योग्य आहे बरोबर आहे त्याबद्दल चुकीचं आहे असं आम्ही म्हणत नाही आहे परंतु आता काही समाजाच्या ह्याच्यावरती जर काही पोळे भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतं नाही ठीक आहे आता विरोधक आहेत ते त्यांचं ते काम करत आहेत आम्ही आमचं काम करतोय आता ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी आपल्या मिलिटरीने राबवलं त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे आणि मग जर बदला घेण्याचं काम जर आपल्या पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केला असेल तर उलट ह्या मंडळींनी त्यांचे शुभेच्छा द्याय गरजेचं होतं परंतु जर विरोध नाही ना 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 करणार ते विरोधक कसे असू शकतात ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करतो ठीक आहे आता कोणी नाही कोणी काहीतरी म्हणतं आणि ते म्हणणं अरे काय पडतं तर ह्या अनुषंगाने आता संजय राऊत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की कसं व्यक्तिमत्व आहे आणि काय आहे ते त्यामध्ये मला वाटतं आम्ही काय खोलामध्ये जाणार नाही परंतु आत्ता जे आम्ही इकडे आलेलो आहे ते थोडंसं वेगळ्या कामाला आहे त्याबद्दल काय असेल तर विचार म्हणणं बरोबर आहे आता संजय राऊत जर काय बोलला नाही तर मग उद्धव ठाकरे त्याला मला वाटत नाही तिथं ठेवतील असे त्याला बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे दुसरं काय करत तो काय पक्ष वाढवतोय काय करतोय किंवा काय असं मला एखादं उदाहरण द्या की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलंय पक्ष बुडवायचं काम त्याच्याकडे जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे आहे का आणखीन काय आम्ही त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांचा नाच कोणी करायचा नाही हे ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या वेग उपमा काढल्याशिवाय बोलल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही आणि तुम्हालाही करमत नाही त्यांच्याशिवाय म्हणून हे त्याचं चालू आहे ठीक आहे तो राजकीय भाग आहे कसं आहे आता प्रत्येकाची विचारसरणी मानसिकता वेगवेगळे वेग असू शकते त्याला तुम्ही आम्ही कोणच काही सामोरे जाऊ शकत नाही आहे सगळं तो परी आहे कोणाला काय नाही दिलं पक्षाने असं एखादं उदाहरण आम्हाला सांगा आता ह्याच्या पलीकडे अजून काय हवं असेल तर मग ते साहेबांना सांगावं लागलं